आणि I P L दोन हजार पंचवीस मध्ये चॅम्पियन ठरलेल्या आरसीबीच्या स्वागतासाठी बंगळुरूमध्ये जय्यत तयारी करण्यात आली आहे. टीमच्या स्वागताला आरसीबी फॅन्सनं तुफान गर्दी केली आहे. अठरा वर्षांचा ट्रॉफीचा वनवास संपवून टीम बंगळुरूमध्ये पोहोचणार आहे. अखेर विराट कोहलीच्या हाती I P एलची ट्रॉफी पाहायला मिळते. पंजाबला नमवत बंगळुरूनं ट्रॉफीवर नाव कोरलंय. काल I P एलचा अंतिम सामना पार पडला. रॉयल चॅलेंजर्स बंगलोरनं R C B I P एलच्या ट्रॉफीवर अठरा वर्षांनंतर नाव कोरलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय आरसीबीच्या संघाच्या स्वागतासाठी चाहत्यांनी केलेली तुफान अशी गर्दी, बेंगलोरमधले हे दृश्य आहे. R C B Royal Challengers Bangalore यंदाचा हा अठरावा सीझन होता. आतापर्यंत आरसीबी एकदाही I P L trophy जिंकली नाही. मात्र यंदा आरसीबीनं अठरा वर्षांचा तो वनवास संपवला आणि I P एलच्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. त्यानंतर चाहत्यांकडून आता स्वागतासाठी करण्यात आलेली ही मोठी गर्दी आणि दुसऱ्या दृश्यांमध्ये ज्यावेळी आरसीबी जिंकली त्यावेळी स्टेडियमवर करण्यात आलेला जल्लोष, हे काही छायाचित्र ज्यामध्ये आरसीबीचे खेळाडू ट्रॉफी उचललेले दिसत आहेत. आपले प्रतिनिधी आवेश तांदळे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडून अधिकचा तपशील घेऊया. आवेश,
विक्रांत, आपल्याला माहीत असेल की विराट कोहलीचा एक फॅन फॅन क्लब खूप मोठ्या प्रमाणात देशभरात आहे, जगभरातच आहे आणि अठरा वर्षानंतर बेंगळुरूनं आरसीबीनं ट्रॉफी जिंकलेली आहे आणि मोठ्या उत्साहात आपण बघू शकतो की व्हिज्युअलमध्ये किती मोठ्या प्रमाणात युवक तरुणी मोठ्या प्रमाणात सकाळपासूनच बेंगळुरूमध्ये दाखल झालेले आहे. अठरा वर्षानंतर ट्रॉफी जिंकल्यानंतर तो त्यांच्या चेहऱ्यावर जो उत्साह आपल्याला बघू शकतो की विराट कोहलीच्या नावाने घोषणा देत मोठ्या प्रमाणावर युवक आणि युवती जमा झालेला आहे. बंगळुरू सरकार, कर्नाटक सरकारनं आज विराट कोहली आणि सगळे आरसीबीच्या खेळाडूंना बोलवलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर बघू शकतो बघू शकतो की सकाळपासून गर्दी तर जमायला सुरुवात झाली होती आणि आता मोठ्या प्रमाणावर तिथं गर्दी झाली आहे. तरुण तरुण मोठ्या प्रमाणावर उत्साह आरसीबीचे झेंडे आणि बॅनर आणि टी शर्ट घेऊन आपल्याला बघू शकतो आणि फक्त हे सगळे खेळाडू आहेत ते विराट कोहली आणि I P एलची ट्रॉफी बघण्यासाठी तिथं आलेले आहेत, कारण की अठरा वर्षानंतर पहिल्यांदा ट्रॉफी आरसीबीला मिळालेली आहे. आतापर्यंत आरसीबी चार वेळेस फायनलमध्ये गेलेली होती, पण चार चारही वेळेस त्यांचा दारुण पराभव झाला होता. त्यानंतर आज अठरा वर्षांनी मिळालेल्या ट्रॉफीचा जल्लोष करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर बंगळुरूमध्ये जमलेले आहेत. विक्रांत.
बरं, नाही खरं आहे आवेश, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणावर गर्दी तर ही बंगळुरूमध्ये पाहायला मिळते. चाहत्यांची गर्दी आहे, तरुणाई आहे, विराटचे चाहते आहेत, आरसीबी या संघाचे चाहते आहेत. मोठ्या प्रमाणावर ही गर्दीचे दृश्य आपण pudhari news च्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. धन्यवाद आवेश दिलेल्या या तपशिलांसाठी.